गाईज जेवणाला जेवणाला दीडशेला दोन, एक कितीला? Hey guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. बाबू बघा कशा एन्जॉय करते बघा मोबाईल चालेल मोबाईल लागतं.
सब्जी देतोय.
चला काय केलं काय बाबा.
सब्जी सब्जी बघो. सब्जी देंगो.
चला गाईज पाय वगैरे भरू. तर चॅनल सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, इकडं माते की जय. बाई इकडं पोचला लगेच. काय
बाप्पा माती की जाई.
<laughs> गाईज जेव्हा आता पण टाइम झाला, लगेच जेवण घेतला लावलाय.
ताई म्हणजे एक वाजून गेला.
एक वाजला. काय झाला बाहेर गेला बघू तू सारे लावलेस म्हणजे आज
तरी बसायला जायचं होतं ना.
असं आहे का? भुजलेला पापड
टोस्टेड पापड.
याला आंबट बनवलाय, बरा वाटेल मजावाला. कसली भाजी आहे?
मटर.
मटर पनीर.
नो, नुसता मटर. मटर सब.
आज उपास आहे ना, मग भाजी. तिकडे कालवांचा ब्लॉग लागलाय बेलपडवाल्याचा. स्वामी समर्थ महाराज की जय. ओम साईराम, साईबाबा की जय. चला त्या चला पटापट. चला काय झाला जेवण. आता लड्डूला जेवण काढून द्यायचं.
घ्या तू.
भात दे फक्त, चिकन विकन आहे त्याला सगळा.
पैसे ना
काय बघा बच्चाला बच्चा बच्चा पैसे घेऊन आला.
पैसे आले.
कोणाला आणलंस ते? आ कासरा बांधून आणलंस म्हणजे काय र?
बच्चा
ए बच्चा कासरा बांधून आणलास म्हणजे?
बच्चा
आ बघू कोणाला आणलंस ते पैसे? आ कोणाला द्यायला सांगलं?
पप्पाने दिलंय तुला तुला
आ मग माझ्या उघडं दिलंस? आ आता गेलं
पालाला
इथे इथे आता आता हा
साल्या. <laughs> काही नाही जमलं वाटतं तुला?
धर, असं धर,
काही नाही काही नाही जमलं वाटतं तुला
ठेव.
धन्यवाद.
का ते?
पाच सात आठ नऊ.
आ <laughs> काय झाला होता गाडीमध्ये, लय बेकार तापली गाडी.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. लड्डूला पण आज लय लेट जेवायला चाललो चालवलाय. किती वाजलेच? अडीच वाजलं. म्हणजे मग अशीच मी आलतो दूध वगैरे टाकून. दूध वगैरे दिला ना का लेट जेवायला दिला ते जमते त्याला. केतन भाई येते झोपलाय, झोपांशी उठलाय, उठवलाय त्याला मी. <laughs> काय झाला केतन भाई? पोहा शेट तर म्हणालता का?
कोणता?
पोहा शेट.
नाही.
चला आलो पहिले फार्म हाऊस. गाईज लड्डू बघा बाहेरच आहे. सकाळी बाईला दूध टाकलं तर दूध अजून नाही पिला त्याने. आज वाटतं दूध पिवाचा मूड नव्हता त्याचा. सगळा इथं दाईना करून ठेवते तो लड्डू शेठ. गाय झाला लड्डू जेवण वगैरे देऊन. गाडीला थोड्या टायमान जरा वॉश करायला लागल, लई डेंजर मारली गाडी. ड्रायव्हिंग सीट चेंज केली आता. ब्लॉग एडिट नाही केला अजून कालचा, तो करतो मस्त एक इकडे बसून. गाडी गाडी वॉश लागली आता. याचा काला काला लाल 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 निघते बस गाड्यांचे. बेकार वाटले.
दोन
दीडशेला दोन, एक कितीला?
ऐंशी रुपये. दोनशेचे तीन द्या बस.
एकशे वीसला दोन दे.
दोनशेचे तीन द्या बस.
एकशे वीसला दोन दे.
एकशे तीस द्या.
एकशे वीसला दे दोन.
एकशे तीस.
दे पटापट, सिग्नल सुटलाय. सुट्टा आहेत का पैसे?
आहेत. वीस द्या तुम्ही. तीनशे
आहेत वीस.
आणि एक दहा द्या.
नाही दहा पण नाही बघा सुटत. याच्यात आहेत पाचशे. Thank you. अरे या अशा सिग्नल आहे ना, लयच जास्तीबट खरेदी करायला लागते. जास्तीबट म्हणजे काय, सिग्नल सुटल्यावर का ती वांदा होता. मस्त स्ट्रॉबेरी भेटल्यासारखे वाटतात. पहिले खाली बघायला लागतात, तर ते खाली लावताना काहीतरी माती बिती न वरती लावताना ठेवताना नुसतं बघता. एकशे वीस रुपये दोन भेटतात, अशा का तिला भेटतात. सहज सुटलं. गाईज बघूया स्ट्रॉबेऱ्या कशा लागतात. दोन गावाला पाहिजे होते पण अशा अशा का म्हणून जमणार नाही. बघूया तरी पण. गाईज फसलो वाटतं, आंबट लागतात. दुसरीच टेस्ट करून बघतो.
हे मस्त आहे.
कोणाचं कलम
ओके, तुला पाहिजे का?
मी नंतर खाईन बघू.
असं आहे का?
हम्म.
ओके. पण आता काय आहे, गांडीवर जोर घेतलेला.
आता म्हणजे ओव्हरटेक ओव्हरटेक मारला पाहिजे ना फास्ट.
असा मारू नको मारू निर्णय करा तर एकदाच करायचा.
बघायला पाहिजेत ना बाई, वाट लागेल नाही ना त्या
आयज आम्ही गेलतो, कुठला गाव होता तो,
डोंगराचा पडाव.
तिकडे गेलतो. कपडे कप कपडे होते चांगलं शिवून भेटतात म्हणून गेलो होतो बघायला. कपडे दिले तरी पण कपडे दोन शर्ट एक पॅन्ट आणि एक पॅन्ट एक शर्ट. बघूया कसं आहे तिचं कपडं. हे बघा चिठ्ठी पण आहे, चिठ्ठीचा फोटो काढून घेतला मी. तर दुकानातला काही दाखवला नाही मी, म्हणजे ते तिथं गेलेला शॉपिंग वगैरे काही दाखवली नाही. पहिले कपडे घेऊन बघू बरं, आता ट्रायलला जाऊ ना तेव्हा दाखवू असा माझा विचार होता, म्हणून मी काही शूट नाही केला तिथे. फक्त आलो चॉईस वगैरे करून आणि चाललो आता घरी. दीपक दीपक कंपनीजवळ पोचलो ना मी. अरे नाही नाही दीपक इकडं नाही ना, इकडंच
नाही दीपक आता इथं आलो घर.
असं आहे का? इकडं काही जा समजा नाही, असं सर्दी नाही दोन तवरा दुसऱ्या साईडला. आणि राहू दे, चला चाललो आता घरी. काय झालं होता फार्म हाऊस, दिवाबत्ती करतो ना, जातो घरी, कारण की अजून आम्हाला बड्डे अटेंड करायला जायचं आहे. मेवणीचा बड्डे आहे, तिथे जायचं आहे ऐरोलीला. काय लड्डूला आताच जेवायला दिला, कारण की मी एकदा गेलो मी कवा येईन सांगता येई नाही, त्याच्यामुळे आता जेवायला दिला. मी तिकडं जाऊन येऊ उपाशी राहीन ते आपल्याला जमणार नाही, म्हणून त्याला जेवायला दिला. आता चाललो मी, घरातली निघली असतील सगळी. काय झालो घरी बघते तर काय
आणि बाबा अभ्यास स्ट्रॉबेरी
असा दृश्य लय कमी बघायला भेटते, असा दृश्य लय कमी बघायला भेटते अभ्यास करताना.
दे म्हणा म्हणा दे
तुला टाइमपास करायची गोष्ट आहे तुझी. चल
सात दे.
धोलीने धुल्याव का. गायज मस्त आता फ्रेश वगैरे झालो, पण बड्डेला जायची प्लॅनिंग माझी कॅन्सल झाली. सगळी घरातली गेली, विशाल बाबांच्या सोबत गेली सगळी, मेवण्याच्या सोबत. मा माझा प्लॅन चेंज झाला. त्यांना बरं गाडी होती, मग जा तुम्हीच बरं, मी कशाला येऊ, पण मी नाही गेलो. मी चाललो आहे आता मठावर जायचं आहे मला मानघरला.
पाय वगैरे भरायला स्वामी समर्थांच्या मंदिरात चाललोय. जाम फेमस झाला हल्ली मंदिर, भरपूर लोक म्हणजे बॉम्बे बिम्बेशी लोक येतात, लय भारी. गाय रिक्षा काढली आमची. हे बघा केतन भाईचा सासरास. स्वामी समर्थ महाराज की जय. जय पुण्य बोलला झाला यो. <laughs> आता जय करतोय. गाईज हे रोडला जातोय नको वाटतंय. ये इकडून खड्डा तिकडून खड्डा आणि सगळे टेप निघलं रोडला, बेकार काम होतंय. ज्याला कोणाला हरा ढिली करायची असतील ना त्याने रोडला यो. साला माराची वाली रिक्षा बोलल्या होता काय अजून. काय झालोय आता मंदिराजवळ. जेवायला लाईन बघा, जेवायला भरपूर लाईन आहे. चाललोय आता दर्शन घ्यायला. जय बघा सिंगर समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. गाई जेवणाला लाईन जेवणाला
चला आर्या बसून
गाई जेवणाच्या इकडे आलोय आता. इकडे जेवण आहे. हे बघा गोली शर्ट.
नवीन पत्रावळी वाढू नका जोपर्यंत नवीन पंगत बसत नाहीये तोपर्यंत नवीन पत्रावळी वाढू नका.
<laughs>
चला पहिल्या दोन लाईन मध्ये महिला आणि पुढच्या दोन लाईन मध्ये पुरुष.
यो माणूस बघा रोशन दादा. गाईज यो बघा, यो भाई एक भेटला जेवाला. जेवाला बसले आता सर्व. वारत होतास का तू?
जोपर्यंत सर्व बसत नाही तोपर्यंत पत्रावळी वाढू नका आणि लवकर लवकर महाप्रसादाचा लाभ घ्या.
चांगला काम आहे भाई, चांगली बायको भेटल. जेवायला बसले काय सर्व.
चला बसून घ्यायचं लगेच सगळ्यांनी. रामा पत्रावळी घ्या तिकडे, तुम्ही पत्रावळी घ्या.
काय जेवण वगैरे निघालो होता लगेच. आणि हे बघा चवलीच्या मामाचा फार्म हाऊस, हे बघा इथंच आहे, इथंच चवलीच्या मामाचा फार्म हाऊस बाजूलाच. चवलीच्या मामासाठी दुकाना पण आहेत दोन, ही बघा. <laughs> चवली पण असते इथं कवा कवा. आणि चाललो आता आम्ही घरी. कुठं फार्म हाऊस होता खरं,
मारू नको जाऊ,
जरा चालू चल होत थोडा चालू बिलू.
थोडा चालावंच लागेल भाई.
कालच्या पा शिंगा इथं फार्म हाऊस थोड्या त्या बनवू वाटलं तर, कारण की अजून नऊच वाजलं फक्त. गाय आलो होता घरी आणि अजून आली नाही. चला तर आजचा ब्लॉग इथं चेंज करतो. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅन चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, good night.